सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या मालिकेतील कुपन क्रमांक 38चं अचूक उत्तर आज आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी या स्पर्धेत सहभागासाठी तुम्हाला 100पैकी 80 कुपन चिकटवत असताना डॉट डॉट झाक दिलेला पोर्शन कापून मगच कुपन चिकटवायचं आहे. कुपन क्रमांक 38 प्रश्न, कोणाचे लेखन इंग्रजी साहित्यावर आधारित असे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. कुपन क्रमांक 38, कोणाचे लेखन इंग्रजी साहित्यावर आधारित असे? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गो ना दातार. पर्याय क्रमांक 2 पुढील चौकटीत बरोबरची खूण करून आपण आपलं उत्तर नोंदवायचं आहे. त्यानंतर डॉट डॉटचा पोर्शन कापून आपले कुपन सुव्यवस्थितपणे प्रवेशिकेत चिकटवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या स्पर्धेची वेगवेगळ्या संदर्भांनी नवनवीन अपडेट्स असलेली माहिती आपल्या यूट्यूब वाहिनीवर नियमितपणे देण्यात येत आहे. ती तुम्ही काळजीपूर्वक अभ्यासा, म्हणजे स्पर्धेत जिंकण्यासाठी तुम्हाला अधिक संधी प्राप्त होतील. सगळ्यांना या स्पर्धेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.